शासकीय सेवेत असूनही सरकारची फसवणूक करून ladki bahin yojana चा लाभ घेतल्याचे प्रकरण महाराष्ट्रात गाजत असतानाच jalana जिल्ह्यातील ghansawangi तालुक्यातील सिद्धेश्वर पिंपळ गावात राहणाऱ्या जावयाने लाडक्या बहिणीचा वेगळाच कारनामा चव्हाट्यावर आणलाय.
या तहसील कार्यालयाला एक अर्ज दिला की माझी पत्नी मी जिवंत असताना मी विधवा आहे असं म्हणून दोन हजार आठ सालापासून शासनाची दिशाभूल तिनं केलेली आहे.
आपल्या पत्नीने माझा मृत्यू झाल्याचा बनाव करून मृत्यूचे खोटे प्रमाणपत्र सादर करून sanjay gandhi niradhar yojanaचा आठ वर्ष लाभ घेतल्याचा गंभीर आरोप भिकाजी गाडे यांनी केला आहे. केवळ आरोप करून ते थांबले नाहीत, तर तालुका कार्यालयात दाद मिळत नाही हे लक्षात आल्यानंतर त्यांनी थेट मंत्रालय गाठले.
मी या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये दिनांक तीन बारा दोन हजार चोवीस रोजी अर्ज केला. तहसील मॅडमनी तात्काळ तो अर्ज मंडळ अधिकारी आणि तलाठी यांच्याकडे वर्ग केला. त्यांनी गावामध्ये जाऊन त्या बाईची गृह चौकशी केली. गावातील लोकांनी सांगितलं की हिचा नवरा जिवंत आहे. तलाठी आणि मंडळ अधिकारी यांनी इथं तहसीलला तो रिपोर्ट दिला. तर संजय गांधी विभागातील जे अधिकारी नायब तहसीलदार आहेत तोतल्या साहेब, त्यांनी पुन्हा सांगितले की तुम्ही दोघंही पती पत्नी माझ्या दालनामध्ये यायचं. तर आम्हाला दालनात तारीख दिली, मला पत्र दिलं, त्या तारखेला मी गेलो. पण सदरील त्या पत्नीने तीन दिवसांनी चार दिवसांनी अगोदरच येऊन काय मुलाखत दिली ते काही मला कल्पना नाही. आणि मग त्याची वाट मी अगदी पंधरा दिवस एक महिना पाहिली. त्याच्यानंतर मी jalana जिल्हा या ठिकाणी त्याच विभागाला गेलो. तिथून त्यांना अर्ज दिला, त्यांचं उत्तर घेतलं. त्यांनी सांगितलं की आम्ही तहसील कार्यालयाला अहवाल तात्काळ सादर करावा, त्याची पूर्तता करावी असं पत्र दिलं. तेही पत्र यांनी अद्याप दाबून ठेवलं, त्याच्यावर काही निकाल दिला नाही. त्याच्यानंतर पुन्हा एक महिना पंधरा दिवसांनी मी विभागीय आयुक्त ह्यांच्याकडे गेलो आणि त्यांचंही पत्र घेतलं. पंधरा दिवस त्यांच्याकडूनही उत्तर घेतलं. त्यांनी उत्तर दिलं की या कार्यालयाने सदरील बाबीची गांभीर्याने लक्षात घेऊन योग्य ती चौकशी करून या माणसाला तात्काळ न्याय द्यावा, परंतु न्याय मिळाला नाही. विभागीय आयुक्त jalana कलेक्टर साहेब, त्याच्यानंतर मला नाविलाजाने मुंबईला जाऊन या विभागामध्ये पुन्हा तक्रार ती बावीस तारखेला मी दिली. त्याही लोकांनी सांगितलं की बुवा ते सगळे काही कागदपत्र इथे आलेले असताना तहसीलला तहसीलमधील उर्मट अधिकारी उर्मट ते प्रशासन आंधळं दळतंय, कुत्रं पीठ खातंय, एवढे अर्ज वरिष्ठाचे येऊन यांनी त्या सगळ्या अर्जाला के केराची टोपली दाखवली, मला न्याय द्यायला नाही.
एका बाजूला सरकार बोगस लाभार्थ्यांची पडताळणी करण्यासाठी सरकारी कर्मचाऱ्यांचा वेळ, पैसा आणि श्रम खर्च करत आहे, तर या प्रकरणात स्वतः पतीने पुरावे दिले असतानाही त्याची दखल घेतली जात नसल्याचा आरोप तक्रारदार पतीने केलाय.
सहा महिन्यापासून मी सतत या ghansawangi कार्यालयाला येऊन अधिकाऱ्याला भेटत आहे. तो तोतला अधिकारी जो नायब तहसीलदार आहे तो मला म्हणतो, अरे यार ही केस तर म्हणजे एक मेलेलं मड आहे, याला उकरून तुला काय मिळायचं. तर माझं म्हणणं असं आहे की असं जर आपण जिवंत नवरा शासनाची जर फसगत करीत असेल तर हे वाईट आहे. दिशाभूल शासनाची असं करता कामा नये.
आपल्या तक्रारीची शहानिशा करून आपल्याला न्याय मिळावा असे आवाहन भिकाजी गाडे यांनी केले आहे.
विधवाबाईने खऱ्या अर्थाने पगार घ्यावा, तिला शासनाने द्यावा, पण हिचा मी नवरा आहे आणि मी नवरा या नात्याने सगळ्याच ठिकाणी एवढे अर्ज करून या कार्यालयाने, अ, सदरील सर्व कागदपत्रकाला केराची टोपली दाखवलेली आहे आणि मला न्याय मिळाला नाही. माझी शासनाला विनंती आहे की सदरील बाईवरती जी काही योग्य ती कारवाई तुम्हाला करता येईल ती कारवाई करावी आणि मला न्याय द्यावा. आणि इथून पुढं अशी कोणत्याही महिलेने असा नवरा जिवंत असून शासनाला, अ, असे खोटे अर्ज करून पेमेंट घेऊ नये अशी माझी विनंती आहे.